का नमस्कार.
हा, नमस्ते.
काय नाव आपलं?
मी माजी नगर सिराजुद्दीन जीन.
नाशिक राजकारणाचा खूप अनुभव असेल तुम्हाला.
हा, 70 वर्षाचा होतो तेव्हापासून मला राजकारणाचा अभ्यास आहे आणि मी आज 78 इयर्स ओल्ड आहे.
काय नाशिकचा विकास कुठपर्यंत आला आणि काय महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला असं वाटतं एवढ्या वयामध्ये?
नाही, हे ठिकाणी तो पंजावाल्याचा जोर आहे ना, कायम हे ठिकाणी पंजाचा जोर राहतो आहे. पंजाशिवाय हे लोक वोट नाही देते. एक तो घड्याळाला देतील किंवा पंजाला देतील.
सध्या महाराष्ट्रात MIM पण जोरात आहे ना?
नाही, MIMचा डिपॉझिट जप्त होऊन जाणार आहे.
<coughs> तुमच्या प्रभागाच्या आसपास आहे का कोणी उमेदवार MIM?
राहून द्या, नाशिकमध्ये त्याचा डिपॉझिट जप्त होणार आहे.
का बरं, काय कारण?
कारण का त्याच्याजवळ कार्यकर्ते नाही MIMचे. ते आता कोणाला पोस्टर छापायचे असेल तर ते घुसलेले आहे, त्यांना पोस्टर छापायचं आहे, त्यांना बॉस म्हणून यायला पाहिजे, बॉस बोलायला पाहिजे, असं अशी आहे परिस्थिती.
नाशिकमधली यंदाची जी महानगरपालिकेची निवडणूक आहे, नेमकी इतर निवडणुकीपेक्षा ही निवडणूक तुम्हाला नेमकी कशी वाटते?
बरी वाटते, चांगली आहे निवडणूक. आणि पंजाचे हे जे सीट आहे, आमचा पुतण्या आहे सुपीजीन, आणि ते आता नवीन तीन घेतलेले आहे, हे निश्चित निवडून येणार आहे भाऊ.
आणि
भरघोस मताने निवडून येणार आहे.
एकंदरीत नाशिक, पूर्ण नाशिकमध्ये काय वातावरण आहे असं वाटतं तुम्हाला?
आता नाशिकमध्ये तर त्यांचंच आहे बुवा, पण बाकी ठीक आहे असं इथे. बाकी इतर लोकांचा बी पार्टींचा ठीक आहे इथे माहोल. राष्ट्रवादी झाली, काँग्रेस पक्ष झाला आहे, मशाल झाली आहे, बरं आहे त्यांचे काय काय जे जे सीट, जेवढे सीट भेटलेले आहे.
कुंभमेळा आता येतोय, आता ह्या ऑगस्टमध्ये.
हो.
गोदावरीचा जर, गंगाचा जर विचार केला तर खूप म्हणजे खराब झालेली आहे, अस्वच्छता खूप आहे, दशक्रियाविधी होत असतात तिथं खूपच.
तर हे जे आज आमदार आहे त्यांचं काम आहे याची साफसफाई करायचा आणि याच्यावर लक्ष द्यायचा. आमदारांचं काम आहे, इथे काही नगरसेवकाचं काम नाही आहे. ते आमदारांनी याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. आमदारांनी लक्ष दिलं तर निश्चित होऊ शकते.
कारण की भारतभरामधून या ठिकाणी आपल्याकडे यात्रेकरू येत असता, नाही का?
हो, चांगल्या भरपूर येतात गंगेवर. मी पाहिलेलं आहे, मी जातो गंगेवर, चांगल्या यात्री लोक येत आहे, बसीस विसीस काय काय प्रायव्हेट गाड्या चांगल्या लागतात.
दुसरा एक विषय, आता तुमचं एवढं वय आहे, राजकारणात एवढा तुमचा मोठा अनुभव आहे, आदल्या दिवशी आता ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात असं जे झालंय.
आता ते पडे बैल आहे, पडकुट्या बैल आहे, ते पळत राहते इकडून तिकडे खुर्चीसाठी.
हा?
त्यांनी पडायला नाही पाहिजे. आता मी काँग्रेस पक्षात 17 वर्षापासून आजपर्यंत मी काँग्रेस पक्ष सोडलेला नाही आहे. हे पडत राहते खुर्चीसाठी इकडे.
पण त्यांनी अगोदर लाडून पेढे वाटले, नंतर गायब झाले ना?
हां, गायब झाले ना ते. तर त्यांच्यावर केसेस आहेत, तर ते गायब झाले.
अच्छा, अंदर की बात आहे.
हा, नाही, अंदर बाहेरची एकच आहे बुवा.
ठीक आहे, बाकी तब्येत पाणी ओके?
एकदम ओके आहे. मला काही त्रास
तुमच्या बरोबरचे माधवराव पाटील वगैरे
हा, ते मी त्यांच्याबरोबर वसंत पवारच्या बरोबर होतो.
ढिकले साहेब.
माझ्याजवळ त्यांचे त्यांचे फोटो आहे. वसंत पवारला बी इथे आम्ही 85-90% मतदान काढून दिलेलं फुले मार्केटमध्ये. पंजा ते बी काँग्रेसमध्ये होते. पंजाच्या सीटावर आम्ही इथे भरघोस मत काढून दिलेलं. वसंत पवार, डॉक्टर वसंत पवार फार चांगला माणूस होता.
सध्या महाराष्ट्रामध्ये मराठी मुद्दा गाजतोय. मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा सध्या जरा हवा आहे व मेन म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आता सध्या एक झाले असल्यामुळं त्याचं वारं नाशिकला पण काही फरक पडू शकतो का?
नाही, असं काही नाही आहे. आहे त्यांचे त्यांचे जे सीट आहे ते त्यांच्या सीटावर येतील. त्यांचे ज्यांचे मेन मेन सीट आहे. वसंत गीते बघतोय त्यांच्या सीटावर.
खास करून कामामध्ये निकृष्ट दर्जाचे कामं होता, जे पण सरकारी कामं होत्या निकृष्ट दर्जाचे कामं होता. तुमच्या काळात असेल का नसेल, पण आता सध्या कोण 10%, कोण म्हणतं 15%, कोण म्हणतं 20-20, 25-25% कामामध्ये टक्केवारी वाटल्या जाते.
नाही, असं काही नाही आहे. असं ते देत असं काही नाही आहे. ते ते घेणारे घेतात, नाही घेणारे नाही घेतात. आता मी होतो तर मी कोणाजवळून घेतलेलं असेल तर मला असं त्यांनी दाखवून द्यावं का बोट का काय यांनी घेतलेलं आहे.
हा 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 आता अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा गाजला मेन म्हणजे टक्केवारीचा.
हा, ते तर आहे. असं बोलतात बुवा की दुश्मनी राहते तर काहीतरी कळ काढायला असे सांगतात.
कामं पण चांगली झाली पाहिजे ना.
चांगलं कामं चांगले होतात.
डांबर रस्त्यात चांगलं ओतलं पाहिजे, मटेरियल चांगलं गेलं पाहिजे, सरकारी कामात वाळू चांगली वापरली पाहिजे, सिमेंट चांगलं वापरलं पाहिजे, पाणी मारलं पाहिजे.
ते कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे. ते कॉन्ट्रॅक्टर
तुमच्यासारख्या म्हणजे पुढाऱ्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे ना.
ते कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे. ते कॉन्ट्रॅक्टरवर आपले महानगरपालिकाचे ते ऑफिसर आहे, त्यांचं काम आहे हे बघायचं. आता तेच हे करतात तर बाकीचं काय होणार आहे? बरोबर ना?
काय वाटतं मग नाशिकमध्ये काय कोणाची सत्ता येऊ शकते असं तुम्हाला वाटतं?
BJPची.
अच्छा, ठीक आहे. तुमचा खूप खूप धन्यवाद.
आभारी आपला.
हो. मी आत्ता सध्या नाशिकमध्ये आहे व नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी सध्या दूध बाजार म्हणजेच फुले मार्केट चौक या ठिकाणी आलेलो आहे. मी आत्ता नाशिकमध्ये आलेलो आहे व नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने मी सध्या दूध बाजार म्हणजेच फुले फुले चौक या ठिकाणी आलेलो आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे काही नागरिक आहे. दादा, चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत. आपलं काय नाव?
अन्सारी मोहम्मद तलहा.
काय आहे तुमच्या नाशिक परिसरामध्ये एकंदरीत आता महानगरपालिकेची आता निवडणूक आता म्हणजे प्रचार वगैरे झालेला आहे. उद्याचा दिवसच आहे, परवा मतदान होतं आहे. या ठिकाणी एकंदरीत कोण कोण पक्ष आहे आणि कोण कोण उमेदवार आहे?
बेटा,
सध्या जर मोठा पक्ष जे आहे आमच्याकडे ते काँग्रेसचा आमचा पक्ष आहे. त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवारांचा आहे. त्यानंतर आपला राष्ट्रवादी ते अजित पवारांचा पक्ष आहे.
दोन्ही पण राष्ट्रवादी आहे.
दोघी पण राष्ट्रवादी आता आहे इकडे.
अच्छा, अजून कोण आहे?
हां. अजून काही इतर ते लोकल जे असतात अपक्ष वगैरे ते आहे आता निवडणूक.
बेटा, बाजू हट, बाजू हट, बाजू हट, बाजू हट, फिर से आने का नहीं इधर भाई.
को बोल रहे जब बाजू हट तो क्यों नहीं हट रहे? वो खड़ा तू खड़ा ना उसके बाजू में.
आगे जाओ. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
अन्सारी मोहम्मद तलहा.
नाशिकमध्ये आता महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. एकंदरीत कोण कोण पक्ष रिंगणात आहे, कोण कोण उमेदवार आहे?
मोठा पक्ष जे आहे इकडे आहे तर आपला जे काँग्रेसचा पक्ष आहे, त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार आणि आपला अजित पवाराचे गट आहे राष्ट्रवादी, तर ते आहे. आणि बाकी सगळे इकडचे जे लोकल वगैरे जे अपक्ष वगैरे असतात ते आहे.
मला एक सांगा, पंजा म्हणजेच NCP पण आहे, नॅशनल म्हणजे काँग्रेस पंजा.
मेन तर पंजाच आहे ना आपल्याकडे काँग्रेस.
अच्छा, आणि घड्याळ आणि तुतारी?
ते पण आहे, दोघं आहे.
अच्छा, आणि त्यानंतर
त्यानंतर तुम्हाला मी सांगितलं जसं की आपला राष्ट्रवादी अपक्ष आहे आणि समाजवादी पार्टी पण आहे रिंगणात, बहुजन पण आहे, पण MIM पण आहे, पण त्यांच्या इकडे काही एवढा वर्चस्व नाही आहे इकडे.
अपक्ष. हां, अच्छा, आणि MIM आहे का? अच्छा, पण मला एक सांगा, या ठिकाणी तुमच्या ज्या परिसरामध्ये खास जी लढत म्हणतो, काटे की टक्कर नेमकी कोणाकोणामध्ये होईल, कोणत्या कोणत्या पक्षामध्ये?
काटेची टक्कर म्हणजे आमच्याकडे जे काँग्रेस पक्ष आहे उमेदवार आणि जे आहे काँग्रेस पक्षाचे आहे आमचे आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आहे.
उमेदवार. अच्छा, त्यांच्यामध्ये काट्याची टक्कर राहील.
हाच. हां.
आणि भाजपतर्फे वगैरे कोणी?
भाजपने तर ते दुसऱ्यांना पाठिंबा देऊन इकडे दुसरे उमेदवार खडे केलेले आहे.
कोणाला पाठिंबा दिलाय नेमका, पक्ष कोणता?
पक्ष ते आपला राष्ट्रवादी शरद पवार.
अच्छा, शरद पवारांना भाजपनी? अजित दादा, अजित दादा, अजित दादा, अजित दादा. ठीक आहे. तर काय वाटतं तुम्हाला एकंदरीत जे चित्र वाटतं, होऊ शकतं थोडंफार आता दोन्ही राष्ट्रवादी झाले त्याच्यामुळे ते होतं कन्फ्यूज. काय वाटतं नेमकं कोणाच्या बाजूनी, ऐका ना, हवा की जो लहर है किस तरफ जा रही है चुनाव की?
हवा की जो लहर है हमारे यहाँ पर जो है एक ही हमारा पैनल की जो लहर है वो है सिर्फ हमारा National Congress Party, Indian National Congress Party पंजा.
पंजा. अच्छा
हाँ, फर्स्ट तो हमारे यहाँ फर्स्ट चॉइस और बेटर चॉइस तो हमारे यहाँ पंजा ही है.
अच्छा, MIM का कुछ नहीं यहाँ पे,
हाँ, MIM का जो सर यहाँ पर हमारे यहाँ पर मुस्लिम आबादी तो है, लेकिन वर्चस्व MIM का कुछ है नहीं यहाँ पर.
जैसा कि संभाजीनगर में है.
संभाजी नगर में तो थोड़ा बहुत है, अभी उनका वहाँ पर भी ख़त्म हो चुका है.
अच्छा, और समाजवादी?
समाजवादी पार्टी का तो यहाँ पर कुछ भी नहीं.
ठीक है. दूसरी बात, एक लास्ट सवाल, यहाँ पे मुद्दे क्या है?
मेन मुद्दा यहाँ पर जो है हमारा सबसे फर्स्ट मुद्दा जो है एजुकेशन, सेकंड जो है रोज़गार, थर्ड जो है अपना हेल्थ का इशू है.
ये बेटे को साइड में निकालो.
फोर्थ जो है साफ सफाई का मुद्दा है.
सही बात है. दादा, नमस्ते, आपका क्या नाम?
निजाम.
आपका नाम, तुमचं नाव काय?
निजाम चिरागुद्दीन जीन.
नाव तर खूपच छान आहे, राजाचं नाव आहे तुमचं निजाम.
हा, निजाम नाम आहे.
काय वाटतं, या ठिकाणी नाशिकच्या निवडणुकीकडं अगदी लक्ष लागलेलं आहे, तुमच्या परिसरामध्ये नेमकं चित्र काय आहे, कोण कोण पक्षामध्ये खास अशी टक्कर आहे असं वाटतं तुम्हाला?
आपल्याला टक्करची गरज तर नाही आहे, पण एवढं म्हणू शकतो मी का आमच्या इकडे फक्त पंजा चालू आहे. आम्हाला कोणता पक्ष पाहिजे बी नाही आणि हवे बी नाही.
अभी तक पंजा है?
हा, आहे. आणि आमचं फक्त चिन्ह पंजा आहे. 50 वर्षापासून आमचं पंजाही चिन्ह आहे. कोणाची काही आम्हाला गरज नाही आहे, कोणाची आम्हाला गरज नाही आहे.
यायला पाहिजे आणि कोणी नाही यायला पाहिजे.
दादा, नमस्कार, काय नाव आपलं?
इम्रान.
काय एकंदरीत तुमच्या परिसरामध्ये चित्र काय आहे, कोणामध्ये खास अशी टक्कर होणार आहे? आता समजा अजितदादा गट आणि भाजपचे पण उमेदवार आहे, बरोबर?
हो.
अजितदादाचा उमेदवार आहे म्हणजे भाजप पण ते सपोर्ट केलेलं आहे, बरोबर?
त्यांचेच आहे ते पण.
पंजा काँग्रेस पण आहे.
हो.
आणि तुमचं उद्धव ठाकरेचं काही आहे का कोणाचं?
नाही, आमचा खाली फक्त पंजा आहे. हा पंजाशिवाय आम्ही काही हिलणार नाही आणि चालणार नाही.
आम्हाला पाठिंबा आहे.
हा, त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे. त्यांचा अजितदादा पवारचा यांचा आमचा पाठिंबा नाही, शरद पवार यांचा आम्ही पाठिंबा आहे.
त्यांचा पाठिंबा आहे आमच्याकडे. आम्ही स्वतः पंजाला देणार आहे. आणि आमची नाशिकची जो पब्लिक पण आहे, जो पब्लिक आहे आमची नाशिकची, ते पंजालाच मानती.
थोडा इधर आ जाओ.
आम्ही पंजालाच देणार आहे. पंजाशिवाय आम्ही हिलणार नाही.
हा, शरद पवार बी आमचे.
आणि एमआयएमचा वगैरे उमेदवार नाही का?
नाही, ते आमचा काय विषय नाही.
नाही, त्यांचा आमचा काही विषयच नाही, काहीच विषय नाही आमचा.
आमचा
थोडे बहुत तो हो गए ना, चार दो.
काहीच नाही विषय आम्हाला काही.
बोल बोल बोल.
दादा नमस्कार, तुमचं काय नाव?
आलिम नाम आहे.
काय एकंदरीत निवडणुकीचा माहोल तुमच्या नाशिक परिसरामध्ये नेमकं काटेकी टक्कर कोणात राहील?
काटकी टक्कर कोणाची टक्कर हो.
काटे की टक्कर तो बहुत है सर. पण आम्ही जो आहे
काटकी टक्कर नाही, टक्कर बहुत नाही, जास्त पार्टी आहे, पण फक्त
कुछ मत करो.
बोलला पंजा.
पंजा, ओनली पंजा.
नहीं, मैं सिर्फ देख रहा था.
चलने दो, थोड़ा पीछे हो जाओ आप, आ जाओ आगे.
आ जा, आ जा. हाँ, इधर बोल बिल्ला.
हाँ, आगे. काय नाव तुमचं?
आलिम.
आलिम कोकणी बोल.
काय एकंदरीत तुमच्या परिसरामध्ये आता समजा ही निवडणूक राहिली, नेमकी टक्कर कोणामध्ये खास करून होईल असं वाटतं? कोण कोण उमेदवार आणि पक्ष?
खास टक्कर आमची राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्येच होईल, जाईल.
म्हणजे अजितदादाची राष्ट्रवादी का?
हो, अजितदादाची
हो, पंजा काँग्रेस, ही दोन टक्कर राहणार आहे.
आणि पंजा काँग्रेस. मग पुढे कोण आहे मग?
आगे तो पंचायत चल रहा है.
पंचायत चलेगा.
काँग्रेस आहे.
जास्त काँग्रेसची आमची हवा, काँग्रेसची आमची हवा आहे. हा, आमचं फक्त फक्त पंजा चालणार.
कोण सुपी शिवाय आहेच कोण?
या ना, या ना इकडे.
हा,
इकडे आमच्या इकडे पंजाच आहे खाली, कारण की आम्ही त्यांच्या बापदादांनी वोट दिलेला आहे, बरोबर? आमच्या खानदानमध्ये सगळ्यांनी यांचा बापदादांनीच वोट दिलेला आहे आणि आम्ही पंजालाच सपोर्ट करणार आणि पंजाला सपोर्ट करणार.
या ना तुम्ही.
हा ना, बोल.
चलो होगा साहेब, कोई नहीं आ रहा आगे.
स्वतःनी त्यांनी
दादा नमस्कार, आपलं काय नाव?
आमचं नाव एजाज बागवान आहे. सुफी सामने इतके छान छान काम केलेले आहे इकडे. काँग्रेसचे ते उमेदवार आहे, ते त्यांचे बापदादाची पिढी चाललेली आहे इकडे. ते काँग्रेसचाच चालणार आहे इकडे आमच्या इकडे. बाकी कोणी आमच्या समोर उभं राहणार नाही साहेब. काँग्रेसचे जो कार्यकर्ता आमचे सुफी साहेब आहे, त्यांचे दादांनी स्वतः महानगरपालिका स्वतःच्या पैशांनी खर्च केलेली आहे.
मला एक सांगा दादा, या ठिकाणी किती वॉर्ड आहे, किती वॉर्डमध्ये किती उमेदवार आहे इथं?
हा उमेदवार तो 51 उभे राहिलेले आहे.
नाही नाही नाही, तुमच्या मोहल्ल्यामध्ये किती वॉर्ड आहे?
आमच्या मोहल्ल्यामध्ये एका सुफी आहे आणि असे तो 40 उभे राहिलेले आहे. ते आमचे काही कामाचे नाही. आमचं काम एकच आहे, फक्त आमचा एकच पंजा द्यायचा आम्हाला.
दादा गटातर्फे कोण उभं राहिलं?
दादांनी तो आम्हाला पाठिंबा दिलेला आहे.
अजित दादाचे
शरद पवारांनी पाठिंबा दिला असेल ना?
शरद पवारने दिलेला आहे.
उमेदवार आहे मुजाहिदाची, पण ते आमचे काय कामाचे नाही. आमचा फक्त सुफी इब्राहिम जीन आहे और अजून हे म्हणतात आमच्या पाठिंबाला शरद पवार आहे.
एकच आहे आमचा काँग्रेस. सुफी जीन. आमच्या समोर किती पण आले तर आमचं काय होणार नाही. फक्त एकच आमचा चालणार आहे, पंजा.
ठीक आहे, ओके.
बस पंजा.
धन्यवाद.
पंजा, पंजा.
धन्यवाद.
पंजा, पंजा. येऊन येऊन येणार कोण? पंजा शिवाय आहेच कोण? वाटचा नेता कैसा हो, सुफी साहब जैसा हो.
दादा, नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव बुरहानुद्दीन बाबा खतीब.
नाशिकमध्ये किती वर्षापासून राहता?
जन्मापासून माझं जन्म इथे झालेलं आहे.
काय आहे तुमचा हा जो परिसर आहे, समजा हा जो मोहल्ला, हा जो एरिया आहे, हा टोटली इथं वॉर्ड किती नेमके?
हा एक चार वार्डाचा एक प्रभाग आहे. कमीत कमी 56,000 इकडे मतदान आहे.
किती उमेदवार आहे ह्या वॉर्ड, या एरियात?
प्रत्येक पॅनलचे, घडीचा वेगळा पॅनल आहे, पंजाचा आहे, अजित पवारचा यांचा वेगळा पॅनल आहे. फक्त BJPने.
पॅनल तर आहे, उमेदवार म्हणजे कोणते उमेदवार किती असं म्हणतोय मी.
कमीत कमी 40-50 उमेदवार आहे, त्याच्यापेक्षा जास्त.
नाही नाही, फक्त ह्या एरियामध्ये म्हण, तुमच्या मुस्लिम हां.
मुस्लिम भाग, मुस्लिम पण 25 एक उमेदवार असेल, 20-25, 20-25.
अच्छा, तर नेमकी कोणकोणत्या पार्टीचे उमेदवार आहे या ठिकाणी?
पंजेचे चारही उमेदवार आहे, अजित पवार गटाचे चारही उमेदवार आहे, शरद पवार गटाचे चारही उमेदवार आहे, काय अपक्ष आहे, समाजवादी पार्टी आहे, MIM आहे.
अजितदादाचे चार, पंजाचे चार.
पंजेचे चार आणि शरद पवारचे पण चार.
शरद पवारचे पण चार.
हो, शरद पवारांनी इकडे मैत्री लढाई सांगून आमचे.
म्हणजे शरद पवार आणि पंजा एकत्र नाही आहे?
नाही, हा 14मध्ये एकत्र नाही आहे.
आणि पूर्ण नाशिकमध्ये काय?
पुन्हा नाशिकमध्ये कोणाचं त्यांचं?
शरद पवार आणि ते एकत्र नाही का? म्हणजे शरद पवार आणि काँग्रेस, पंजा.
हा वाढत नाही आहे, हा प्रभाग 14मध्ये नाही आहे, मैत्रीपूर्ण लढाई आहे.
अच्छा, म्हणजे इथं ॲडजस्टमेंट झालं नाही त्यांचं.
ॲडजस्टमेंटचं नाही आहे. त्यांनी BJP, आम्हाला असं वाटतं की BJP पुरस्कृत उमेदवार त्यांनी दिलेले इकडे.
अच्छा, बरं, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत तुमच्या परिसरातला जो माहोल आहे, चित्र काटेकी टक्कर कोणामध्ये होईल असं वाटतं?
काटेकी टक्कर नाही आहे, पंजेच्या चारही उमेदवार खूप स्ट्रॉंग आहे. पण आता शेवटी पब्लिक काय कसं मतदान करतो, काय करतो, पण सुबीजींचं काम चांगलं होतं. 10 वर्ष सिटिंग नगरसेवक आहे आणि त्यांनी खूप काम केलेलं आहे. त्यांचा पल्ला भारी आहे, पण शेवटी पब्लिक काय ठरवतो.
हवा म्हणता येईल का लहर म्हणता येईल?
लहर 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 म्हणता येईल त्याची. पण शेवटी आता पब्लिक 15 तारखेला काय करतो, पण पॉझिटिव्ह सुबीजींचंच पॅनल आहे पंजेचं.
काय महत्त्वाचे मुद्दे काय तुमच्या परिसरामधले, काय महत्त्वाचे मुद्दे?
महत्त्वाचं म्हणजे काय, शिक्षण पाहिजे लोकांना, हॉस्पिटल पाहिजे लोकांना, कामगार का रोड चांगले पाहिजे, लाईटचं चांगलं कनेक्शन पाहिजे. आता कुंभमेळ्याचं नियोजन इकडे गंगाचा हाच रस्ता आहे, गंगाला जाणार आहे, हा रस्त्याचा आपल्याला अतिक्रमण नको आहे इकडे. तोच मुद्दे तोच आहे जुने नाशिक शिक्षण, एज्युकेशन तोच.
सगळ्यात महत्त्वाचा विषय हॉस्पिटल, जे गव्हर्नमेंट तुमचे म्हणजे काय म्हणतात त्याला, महानगरपालिकेचे हॉस्पिटल आहे, त्यांना गोळ्या, औषधं, इंजेक्शन, सलाईन वगैरे सुविधा आहे का?
आमच्याकडे जाकीर हुसेनचं मोठं हॉस्पिटल आहे कथडीला नगरपालिकेचा, त्याच्यात अजून फॅसिलिटी पाहिजे, मशिनरी चांगले पाहिजे, डॉक्टर चांगले पाहिजे. आणि इकडे आता 24 तास ॲम्ब्युलन्सची सेवा पण करणार आहे लोक.
लोकांच्या मनात काय आहे नेमकं?
लोकांच्या मनात आहे की चांगले उमेदवार निवडून आलं पाहिजे.
दुसरा एक विषय, MIM जे आहे, MIMनी ह्या परिसरामध्ये
काही नाही, MIM शून्य इकडे. MIMच्या काय इकडे काही नाही, कोणी नाही उमेदवार.
काही ठिकाणी तर खूपच चांगली पोझिशन आहे.
इकडे नाही आहे, मालेगाव धुलियाला इकडे काही नाही. नाशिकमध्ये MIMच्या एक पण उमेदवार येणार नाही.
आणि समाजवादी पार्टी वगैरे?
त्यांचं पण काही स्ट्रॉंग नाही. त्यांनी केलेलं आहे 2-3 उमेदवार इकडे वाढवलेला, तो संघर्ष करताय. पर आपसात आता किती सेक्युलर वोट किती मध्ये डिवाईड होणार, कोणाला देणार आहे? पंजेला देणार आहे का अजित पवारला देणार आहे का शरद पवारला देणार आहे? कोण सेक्युलर? काँग्रेस पार्टीच आहे सेक्युलर असं.
आणि नाशिक टोटली नाशिकचा जर विचार केला तर एकंदरीत काय चित्र वाटतं तुम्हाला?
चित्र तर आता मिक्स असेल, BJP किंवा उद्धव ठाकरे सेना, आमचं तसं 50-50 आहे.
मुंबईमध्ये जरा ठाकरेची जर सध्या जरा वारं आहे, तिची झुळूक इकडं आली की नाशिकमध्ये काही वातावरणात आहे का बदल?
हे ना वातावरण हे ना इकडे असंच आहे का वातावरण इकडे का मराठीचा, महाराष्ट्रामध्ये मराठीचाच आपलं वर्चस्व पाहिजे. मुस्लिम असो, कोणी असो, गुजराती असो, कोणी, वी आर महाराष्ट्रीयन फर्स्ट. तसं तो इकडे पण आहे.
ठीक आहे, तुमचा खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिला.
Thank you.
तुम्हाला तो ना.
फोटो निकाले ना.